पाच तारखेपासून ना सर, आपण पाच पासून गेल्या पाच तारखेपासून समन्वय संघाच्या मार्फत आणि आता जगदाळे सरांच्या मार्गदर्शनाने पतंगे सर असतील, रंगारी सर असतील, अनेक शिक्षक सगळेच आपण इथे सगळे सगळ्याच्या पुढाकाराने आंदोलन सुरू केलेलं आहे. आज पाच पासून तर आज वीस आलेले आहे. तब्बल पंधरा ते सोळा दिवस झालेत आपण आझाद मैदानावर बसलेलो. आणि जे लोक पहिल्या दिवशी मला दिसले, मी दहा तारखेला येऊन गेली, अकराला येऊन गेली, जे लोक त्या दिवशी दिसले तेच लोक आज पण दिसत आहेत. मग मग बाकीच्या लोकांना काही गरज नाही असं मला वाटायला लागलंय पगाराची. का टप्प्यामध्ये आपलं या अधिवेशनात अर्थसंकल्पात माझ्या मताने तुम्हाला घरी बसणाऱ्यांना टप्पा झाला असावा म्हणून सर ते इथे आलेले नाही. त्यांना टप्पा मिळाला असावा, आपल्याला मिळालेला नसेल असं त्यांना काहीतरी धारणा झालेली असेल किंवा मिळाला असेल म्हणून तुम्ही येत नाहीत का, हे मला तुम्हाला या या माध्यमाने सांगायचं आहे. अशी जर परिस्थिती असेल, मी आज विरोधी पक्षनेता अंबादास दानवे साहेबांना विनंती करणार होती, मागे पण विनंती केली दहा तारखेला. तुम्ही मला पतंगे सर, रंगारी सर बोलले की ताई आम्ही तुम्हाला सांगतो त्या दिवशी तुम्ही दानवे साहेबांना आझाद मैदानावर आणा, हे वाक्य तुमचे होते. मी आज सुद्धा ठरवलं की आता दानवे साहेबांना इथे आणू, कारण की उरलेला जो निधी आहे शालेय शिक्षणाचा तो निधी तरी किमान आपल्याला वळता करून मुख्यमंत्री साहेबांच्या कोट्यातून मिळावा म्हणून आपला हा सगळा अट्टहास आणि प्रयत्न चालू आहे. आणि त्याच्यासाठी मी दानवे साहेबांना, भास्कर जाधव साहेबांना, उद्धव साहेबांना अनेकांची या संदर्भात बोललेली होती की साहेब आपली भूमिका महत्वाची आहे, कारण की आपण विरोधी पक्षनेते आहात, आपण जर सदनात लावून धरलं तर नक्कीच आमची मागणी पूर्ण होईल. त्यावर ते बोलले होते की मी नक्की लावतो. मध्यंतरी एखाद्या दोन जणांनी मेसेज बघितला, तो आश्रमशाळेचा बीडचा विषय होता, तो आपला शालेय शिक्षणाचा नव्हता, पण त्यांनी काल सुद्धा या संदर्भात आंदोलन केलं, पायरींवर बसले आणि आपल्याला हा प्रश्न सोडून घ्यायचा आहे असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्याच दिवशी ते मला बोलले होते की तुम्ही सांगा आणि मी त्या दिवशी आझाद मैदानावर येतो असं दानवे साहेबांनी सांगितलं. काल त्यांचे पी ए पतंगे सर असतील, घोरपडे सर असतील, एक कॉन्फरन्समध्ये कदम सर, आमचे यादव सर असतील, कॉन्फरन्समध्ये पी ए बोलले सगळ्यांशी की आम्ही उद्या मुंबईतच आहोत, आम्ही आझाद मैदानावर येतो. आणि मी ते बघण्यासाठी झाली होती आणि त्यांना आणण्याचा प्रयत्न पण आहे, पण जोपर्यंत तुमची गर्दी दिसत नाही तोपर्यंत मी त्यांना इथे आणू शकत नाही. आपले त्रेसष्ट ते चौसष्ट हजार शिक्षक आझाद मैदानावर पाहिजे होते, कारण की आपली तेवढ्यांची मागणी आहे, पण तेवढे नाही तर किमान एक एक शाळेचे दोन दोन जरी धरले असते ना तरी माझ्या मताने इथे सहा ते दहा हजार शिक्षक झाले असते. आणि दहा हजार शिक्षक झाले असते तर नक्कीच या शासनाला, या निगरगट्ट सरकारला नक्कीच यांच्या कानाचे बोळे घातलेले, त्यांनी झापडे जे लावलेले आहेत त्या आपल्याला म्हणजे उघडता आल्या असत्या, पण त्या आपल्याला उघडण्यासाठी आपली गर्दी महत्वाची आहे. आणि मला या शासनाला सांगावं असं वाटतं, अरे जे शिक्षक व्यवस्थित प्रामाणिकपणे शिकवत आहेत, वीस वीस वर्ष झालेत, त्यांच्या लेकरं बाळा सोडून माझ्या माता भगिनी इतक्या दिवसपासून इथे आहेत, तुम्ही त्यांच्याकडे तरी किमान बघितलं पाहिजे. आमच्या सात पदवीधर सात शिक्षक आमदारांना याच माध्यमाने सांगायचंय, तुम्ही जर झोपलेले असणार तर एक बहिणीची तुम्हाला अर्थ हा काय, जर तुम्ही झोपलेले असाल तर तुम्ही तुम्हाला आम्ही माफ करणार नाही. मी चौदांना चौदा आमदारांना आता या माध्यमाने सांगत आहे की तुमची गरज आहे, तुम्ही आझाद मैदानावर आलं पाहिजे, तुम्ही सदनात बांधलं पाहिजे. संविधानाने संविधानाने अधिकार दिला होता, पण आमच्या मतदानाने तुम्हाला तो अधिकार दिलेला होता. आम्ही प्रत्येक घटकाने तुम्हाला मतदान केलं, आम्ही मागे राहिलो पण तुम्हाला मतदान केलं आणि तुम्हाला निवडून आणलं. आणि तुम्ही जर झोपलेले असणार, तुम्हाला जर आमच्या शिक्षकांचे पदवीधरांचे, म्हणजे शिक्षक पदवीधरला पण शिक्षकच मतदान करतात आणि शिक्षकला सुद्धा शिक्षकच मतदान करतात, म्हणून तुम्हाला जर आमचा विसर पडला असेल तर नक्कीच तुमच्या आमदारकीचा विसर आम्ही येणाऱ्या काळात तुम्हाला पाडणार आहोत, हे आपल्याला सगळ्यांना ठणकावून सांगायचं आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी आपापल्या विभागाच्या आमदारांना एक सांगायचंय, जर तुम्हाला होत नसेल तर एक नैतिकतेच्या जोरावर तुम्ही राजीनामे तरी द्या. राजीनामे दिले, आम्ही अपयशी ठरलो. आम्ही गेल्या वीस वर्षापासून शिक्षक टाव पडत आहे, नऊ पासून शब्द निघाला, पण आम्ही अनुदान देण्यास कॅपेबल नाहीत, आम्ही अपयशी ठरलो. अशा नैतिकतेच्या जोरावर तुम्ही तर राजीनामा द्या, नाहीतर येणाऱ्या पिढ्या आणि येणारे लोक तुम्हाला माफ करणार नाहीत. आमचे विद्यार्थी तुम्हाला विचारतील, का हो तुम्ही शिक्षक आमदार होतात ना, मग का हो तुम्ही पदवीधर आमदार होतात ना, तर माझा शिक्षक आझाद मैदानावर माझा गुरुजन बसला होता, त्यावेळेला माझ्या गुरुजनाला खायला नव्हतं, त्यावेळेला तुम्ही प्रतिनिधी म्हणून नेमके काय करत होतात अशी विचारायची वेळ तुमच्यावर आणणार आहोत. म्हणून तुम्हाला या माध्यमाने सांगणं आहे माझ्या शिक्षक भावांना, ते जितके दोषी आहेत तितके आपण सुद्धा दोषी आहोत सर जगदाळे. आपण सुद्धा तितक्या संकट संख्येने ताकदीने जर इथे आलो असतो तर नक्कीच आपल्याला न्याय मिळणार आहे आणि मिळाला असता. आणि तुम्ही सगळेजण अजूनही वेळ गेलेली नाही, अजून दोन चार दिवस अधिवेशन आहे, येणाऱ्याने गर्दी करा, सगळेजण असतील, शिक्षक शिक्षकेतर सुद्धा चालणार आहेत, कारण की ते सुद्धा आवश्यक आहेत. महिला भगिनी असतील त्यांनाही सांगा ताई. आणि आपल्याला मी तर तुमच्या बरोबर सदैव आहे. जगदाळे सर आहे, जगदाळे सर प्रामाणिकपणे लढतात, मी त्यांना आधीपासून बघितलेलं आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवून, आमच्यावर विश्वास ठेवून आझाद मैदान गाठा, आम्ही तुमच्या बरोबर आहेत. मी आता पुन्हा दानवे दादांकडे जाते आणि दानवे दादांना सांगते की दादा तुम्ही सदनात आल, प्रश्न लावून धरा, ही विनंती करते आपल्या वतीने. आणि नक्कीच शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना ही तुमच्या बरोबर आहे. मी उपनेता राज्याचे म्हणून तुम्हाला मी सक्रिय असा पाठिंबा जाहीर करते.